कल्याण येथे झालेल्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात kalyan loksabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अकराव्या स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या कार्यक्रमात ठाणे जिल्हा अध्यक्ष गोपाल लांडगे यांच्यासह दीपेश म्हात्रे, महेश गायकवाड, महिला आघाडी, युवा सेनासह विविध शिवसेना शाखांचे प्रतिनिधी, माजी नगरसेवक आणि कल्याण मतदारसंघातील समर्पित शिवसैनिक हजेरी लावत बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली वाहिली.
या भगवा तलावावर त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे लोक उपस्थित आहोत.
एक मिनिट.
आणि आज दुपारी देखील मुंबईमध्ये जिथे बाळासाहेबांचा पुतळा आहे तिथेही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अभिवादन त्या ठिकाणी केलं. आज बाळासाहेबांनी सांगितलेले तत्व जे आहे, विचार जे आहे, ते पुढे घेऊन जाण्याचं काम किंबहुना त्याच्यावरती काम करण्याचं काम जे आहे ते आम्ही सगळे या ठिकाणी शिवसैनिक या ठिकाणी करतो. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्याला समोर ठेवून लोकांमध्ये जाऊन लोकांच्या काय समस्या आहेत या सोडवण्याचा पूर्णपणे ताकदीनिशी काम जे आहे ते या ठिकाणी चालू आहे. आणि महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार या ठिकाणी आलं आहे आणि त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब या ठिकाणी करतात. आणि प्रत्येक तळागाळातील
व्यक्तीपर्यंत तळागाळातील व्यक्तीला न्याय कसा मिळेल याच्यासाठी ते काम करतायत. त्यांच्याबरोबर जे आहेत ते त्यांचे सर्वच मंत्रिमंडळाचे सहकारी असतील, आम्ही सगळे शिवसैनिक असू, हे बाळासाहेबांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत कसे जातील याच्यासाठी काम करतात.